हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण kothimbir vadi बनवणार आहोत. त्यासाठी मी हे दीड गड्डी कोथिंबीरीची घेतलेली आहे. कोथिंबीर एकदम ताजी ताजी आहे, छान वास पण येतो ह्या कोथिंबीरीला. आणि मी चिरून बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता बघा आपल्याला याच्यात काय काय घालायचं ते. प्रथम आपण लाल तिखट घालून घेऊया, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालायचे, तीळ घालायचे. हे पहा, त्यात मूठभर बाजरीचं पीठ घालायचे. पहिली लोक आहेत ना बाजरीचं पीठ घालायचे थोडंफार, त्यांनी छान आणि कुरकुरीतपणा पण येतो, चवीला पण छान लागतात. आता हे बेसन पीठ आहे, आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. पीठ जास्त नाही वापरायची, कोथिंब कोथिंबीरीची टेस्ट लागली पाहिजे. जास्त पीठ झालं तर मग पिठाची टेस्ट येते. छान असं आपल्या वड्या होणार आहेत कुरकुरीत. तुम्हाला जर माझी कोथिंबीरची वडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी हे व्यवस्थित कालून घेते. हे पहा, अजिबात मी पाणी घातलेलं नाहीये, पाणी वगैरे घालायचंच नाही. लईच वाटलं तर एखाद दोन चमचे आपलं शिंपडायचं पाणी आणि मग गोळा करून घ्यायचा. हे बघा, आता मी रोल करून घेते. ताज्या ताज्या कोथिंबीरीच्या केल्यानं वड्या पण टेस्टी लागतात आणि पटकन पण शिजतात. हे पहा, मी असा रोल करून घेतलेला आहे. असेच रोल बनवून घेते मी आता. हे पहा, मी रोल करून घेतलेले आहे आणि काही वड्या बघा अशा थापून घेतलेल्या आहे. त्याच्यावर आपण आता तीळ घालून घेऊया. हे पहा, असे वरून तीळ लावले ना छान पण दिसतं आणि खायला पण छान लागतं आणि कुरकुरीत होतं ते तळल्यावर वड्या. हे पहा, आता ह्या वड्यांना पण आपण असं रोल ला फिरून घेऊया.
हे बघा, असं चिटकून घ्यायचे त्याला तीळ. बघा छान दिसतात असे तीळ पण. आता मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता कुकरला लावून घेते. कुकरला मी पहिलेच पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. हे पहा, हे असं ठेवून घेते. हे पहा, आता कुकरच्या मी चार शिट्ट्या करून घेते. हे पहा, कुकरमधून काढून आपण थंड करून घेतलं आहे. आता याच्या आपण वड्या कापून घेऊया.
काही खाल्लं नाही.
हे पहा,
सकाळपासून देवाचं नाव
खुसखुशीत अशा वड्या होणार आहेत आपल्या ह्या.
तर मग कदाचित त्यांनी काहीतरी खाल्लं असेल. आणि त्यांना त्या औषधी घ्यायचे. प्लीज.
हे पहा, आपण आता गरम करून घेऊया. हे पहा, तवा गरम झालेला आहे. मी त्यात तेल घालून घेते. हे पहा, वड्या घालून घेऊया आपण. चांगल्या तांबूस रंगापर्यंत तळून घ्यायच्यात आपल्याला छान अशा. हे पहा, आपण आता उलट्या करून घेऊया. बघा किती छान अशा उलटतानाच कळतात किती खरपूस झालेल्या आहेत त्या. सर्व वड्या मी आता उलट्या करून घेते. बघा, वड्या अशा छान झालेल्या आहेत खरपूस. माझ्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर या वड्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वड्यांची रेसिपी तयार. हे पहा, आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत.